नारायण तैशा परी. ओ सासू सासरा दीर जेठ ननन मान्य, पण नवरा प्रमाण. तसं गणपती देवी सूर्य महादेव मान्य, पण पांडुरंग प्रमाण. पांडुरंग प्रमाण आहे महाराज. आपला देव कसा आहे? उभा आहे. बोला, आपला देव कसा आहे? उभा. आपला गंध, बोला बोला, आपला गंध उभा. आपले टाळकरी उभे. आपला कीर्तनकार हा उभा. आपला कीर्तनकार उभा, जसा तुमना सालेला आहे तो हा आपला कीर्तनकार उभा. आणि आपले पखवाजी बसले. आता ते वाजत बसले महाराज, असं आहे. नाही तर त्यातच बी शास्त्र असं आहे, पखवाजाला आणि स्टँड असतो आणि पखवाजाची शाईपुडी कानाची लेवल एक असते, तिथून थाप मारली तो स्वर कानात येतो आणि तोंडातून स्वरात प्रमाण निघतं. ही ताकद फक्त वारकरी संप्रदायामध्ये आहे, एरवी कुठे नाही महाराज. एवढा मोठा संप्रदाय आहे महाराज. मान्य वेगळं आणि प्रमाण वेगळं. मग महाराज सांगतात टाळ पखवाज विना मान्य पण भजन प्रमाण. तुका म्हणे येथे भजन प्रमाण, काय थोरपण जाळावे ते, ओ काय थोरपण जाळावे ते. टाळ्या वाजून द्या यांच्यासाठी, टाळ्या वाजवा जोरात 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 जोरात. सर्वांनी वर हात करून म्हणा हर हर. जरा दोनों हाथ ऊपर उठा के बोलना पड़ेगा, नहीं तो भोले बाबा तुम्हें ऊपर उठा लेगा. जोर से हर हर. सतर्क राहा आता, मालका वायलोंडेस बर का. हा महाराज सांगतात तुका म्हणे येथे भजन प्रमाण, काय थोरपण जाळावे ते. भजन प्रमाण आहे महाराज. नसेल भजन, एक कुठला म्हणे महाराज काही गरज नाही भजन करायची. म्हणजे कसं काय? अहो लाखो रुपयाची संपत्ती, तालुक्यात आमचं नाव आहे, काय काय गरज आहे देवदेव करायची? महाराज सांगतात लाखो नाही करोडोची संपत्ती असू द्या, तालुक्यात नाही जिल्ह्यात नाव असू द्या, पण तोंडात जर भजन नसेल तर तुमचं मोठं पण काडी लावायचं आहे का? काही महत्वाचं नाही महाराज. आगी लागो तया सुखा, ज्याच्या हरी नये मुखा. ज्याच्या तोंडात हरी नाही त्याच्या सुखाला आग लागो असं मी नाही म्हणत, महाराज म्हणतात. महाराज मोठं पण काय जाळायचंय? ऐका दादांनो, जाता जाता सांगतो, लक्षपूर्वक ऐका.
पैसेवाल्याच्या घरी जन्माला आले म्हणून मोठं पण येत नसतं दादांनो. ऐका, पैसेवाल्याच्या घरी जन्माला आले म्हणून मोठं पण येत नसतं, मोठ्याच्या घरी जन्माला आले म्हणून मोठं पण येत नसतं. व्यवहाराचा मोठेपणा काही कामाचा नसतो दादांनो. मोठेपणा तो महत्वाचा ज्याच्याने माझा पांडुरंग परमात्मा ऋणी होईल, तो मोठेपणा महत्वाचा. व्यवहाराचा मोठेपणा काय कामाचा महाराज. अनेक मोठी माणसं होऊन गेली, वजाबाकी करा, आपलं मोठं पण कुठेच लागत नाही. तुम्ही शांत बसा, इकडे लक्ष द्या. चिल्लर मंडळी, अ बहीण दीदी इकडे लक्ष द्या ना, हा इकडे लक्ष द्या. चांगलं ऐका, शांत ऐका, शांतवर ऐका, चटपट काय करू नका. हा तुमले जर बसता येस नाही होणार, पाय लांबा घाल द्या, पण गपचूप बसा. हा विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. व्यवहाराचा मोठेपणा काही कामाचा नाही महाराज. मोठी माणसं होऊन गेली हो, आणि त्यांच्या मोठेपणापुढे आपला मोठेपणाची वजाबाकी करा, शून्य, आपण कुठे लागत नाही महाराज. किस खेत की मुली, अशी परिस्थिती आपली आहे. हा मोठी माणसं होऊन गेली, प्रमाण सर्वांना देता येतील. ऐका, काशी आणि तांब्याच्या घराची गणना नाही. शंभर नंबरी चोवीस कॅरेट सोन्याची सात कोटी घरं होती. किती होती ऐकताय ना? सात कोटी घरं. ते बी आताच शासन देतंय असे घरं नव्हती, खाली वाकून घुसावं लागतंय. याच्या पुढे शासन असे घरं देईल, सरपडून घुसावं लागेल, तंगडी धरून ओढावं लागेल. घरं देताय काही इज्जत घ्या. मोठी मोठी घरं होती. एका घराचं क्षेत्रफळ सांगतो ऐका. एका घराच्या मेन चौकटीला साडेबावीस क्विंटल सोनं होतं. किती? साडेबावीस क्विंटल. साडेबावीस क्विंटल गुणिले सात कोटी करा हिशोब, किती सोनं असेल. या घराचा जो मालक आहे तो जर जेवायला बसला, त्याची जेवणाची सोन्याची थाळी होती पंधरा किलो सहाशे ग्रॅमची एकच. आणि आज खाल्लं, उद्या तिच्यात खायचं नाही, पुन्हा दुसरी थाळी. कशाची होती? कोणता सोन्यानी? आपला घरमातला सोन्यानी, दुकानमधला सोन्यानी? हा सोन्याची थाळी थाळी होती महाराज. कोणाचं वर्णन करतोय मी? वा, काय गोड उत्तर दिलं. रावणाचं. कोण होता रावण? डेप्युटी सरपंच. लंकेचा राजा, समुद्राचा वेढा, तेहतीस कोटी देव ताब्यात, गणपती गाढव चारायला, सटवी बाळणपण करायला, नवग्रहाच्या पायऱ्या, शनिदेवाच्या पाठीवर पाय, ऐंशी हजार पत्न्या, एक लाख मुलं आणि सव्वा लाख नातू. जर विधानसभा मग ठरायले तर पॅनलच घरचा होता. एवढं मोठं पण त्या रावणाचं, याच्या मोठेपणापुढे आपला मोठेपणा लागतो तरी कुठे? आपल्याकडे आहे तरी काय? एक टोपडलं, एक कोंबडलं आणि एक बकललं. तीन बिगावावर फुटकी मातनी, एकनी बायकोन वाकडी बकरी चालला तो मयामा. हा गलीमा असा तट चालत, मना नांदे कोण लागून आणि तू त्या लायकीनाच नाही आणती.
सव्वारीसनी. आणि मग काय महाराज अवघड परिस्थिती आहे. हा विचित्र विचित्रपणा येऊन जातो महाराज. असे विचित्र लोक भेटतात तर काय सांगूच नका तुम्ही. मला सांगायचा मुद्दा, मोठं पण आपला काही कामाचं नाही महाराज. नारायण बाबा, मोठंपणा आपला आपल्याला दररोज पाहायला मिळतो. बाथरूममध्ये गेल्यावर कळतं मोठंपणा आपलं. आपला मोठेपणा सांगू तुम्हाला बरं का रवी बाबा, बाथरूममध्ये पाय टाकला का एक रुपयाची शॅम्पू पुडी असते, शॅम्पू पुडी, एक रुपयाची शॅम्पू पुडी, तिला असं थोडंसं फाडून घेतो, तिला दाबून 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 हातात शॅम्पू काढतो. मग तो पुरत नाही, मग तिला फाडून त्याच्यात पाणी टाकून असं धरून असं हालून बुडबुड बुडबुड बुडबुड. आपला मोठेपणा हा अवघड आहे महाराज. दात घासायची पेस्ट असते बघा, दात घासायची पेस्ट, तिला दाबून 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 नरडेपाशी आणतो, नाही निघत ना मग टाचन पिन घालून मधून काढून, तरी टाळमेळ बसत नाही, मग मागून फाडून बोट घालून बुडबुड. अवघड आहे महाराज, अवघड आहे हो. हा मोठेपणा आपला आहे. मोठी माणसं होऊन गेली महाराज. आऊ मोठेपणा काय कामाचा हो, व्यवहाराचा मोठेपणा महत्वाचा नाही. महाराज सांगतात एवढी मोठी संपत्ती रावणाची, पण शास्त्रकारांचं वर्णन आहे तो का
सांगा ते कवडे गेले नाही, सांगा ते कवडे गेले नाही,
सांगा ते कवडे गेले नाही, सांगा ते कवडे गेले
वा वा हर हर
महादेव.
तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, सांगा ते कवडी गेली नाही. अरे कवडी गेली नाही महाराज. माझ्या हनुमंतरायांनी सोन्याची लंका जाळून टाकली रावणाची. हनुमंतरायांना हात जोडून विचारले, हनुमंता रावणाची सोन्याची लंका जाळली कारण काय? हनुमंतराय हसले, हसून उत्तर दिलं. हनुमंतराय म्हणतात मी रावणाची सोन्याची लंका जाळली याच्या मागचं एकमेव कारण त्या लंकेमध्ये रामाचं भजनच नव्हतं, आणि जिथे रामाचं भजन नाही ती सोनानी जरी होई तिला काही तसं महाराज तालुक्यात नाही जिल्ह्यात मोठं पण असू द्या, करोडोची संपत्ती असू द्या, पण तुमच्या तोंडात राम नसेल तर तुमच्या मोठेपणाला काही आक्काडी लावायची आहे का? मी नाही म्हणत, महाराज म्हणतात. हा, काडी लावायची म्हणून काय थोरपण जाडावे ते. भजन महत्वाचं आहे. एक कुठला म्हणे महाराज सोपं आहे भजन करायला. काय लागतं भजन करायला? गड्या माटाय टाकी लिहो, हात मा गाय छाप लिहिल्यो, चुना मारिल्यो, मर्दून घ्यायची, टाकली तोंडात, भजन सुरू. कुठपर्यंत? पूर्वार्ध होईपर्यंत. मग उत्तरार्ध बाकी असतो, चरण म्हणायचं बाकी असतं, शाप म्हणायची बाकी असते. आणि मग तोपर्यंत वेळ होऊन गेलेला असतो. मग तोंडात याचं मटेरियल तयार होतं, ते मटेरियल थुकता बी येत नाही, उठता बी येत नाही आणि बोलता बी येत नाही. मग बोलायचं तर आहे, मग कसा बोलतो? तुका म्हणे माझ्या सर्व सुख. अरे गंधा पहिले थुक आणि मग भूक, गंधा तुम्ही गंधाने. विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्य सांभाळावे. हा, भजन करणे ओंगडवाणी नरका जाणे चुके ना. अरे आहाकाटा त्याची करती पितर, वंशी दुराचारी पुत्र झाला. पूर्वज नाव ठेवतात, पूर्वज नाराज होतात, आशीर्वाद देत नाही, पण शाप दिल्याशिवाय राहत नाही. म्हणून भजन हे शिस्तबद्धच व्हायला पाहिजे, परमार्थ हा शिस्तबद्धच व्हायला पाहिजे महाराज. विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्य सांभाळ.
प्रेमाविण भजन नादाविण मोती, अर्थाविण पोथी वाचून काय, अर्थाविण पोथी वाचून काय.
प्रेमाविण भजन नादाविण मोती, अर्थाविण पोथी वाचून काय, अर्थाविण पोथी वाचून काय.
अशी मंडळी पाहिजे, म्हणजे आता पुढे चालायला काय हरकत नाही. एकदम मस्तपैकी सर्वांनी हर हर, बाकी ना हात खाली होई घ्या, बाकी ना जाऊन हर हर त्या म्हणतात महादेव. असं, असं काय आहे? हा, इथला आळशीपणा कोणी सांगितलं तुम्हाला? हा, अवघड काम आहे. तुम्ही वृंदावनला गेले असतील, वृंदावनला प्रेम मंदिर आहे, प्रभुपाद स्वामी महाराजांचं मंदिर आहे. त्यांचा जो परमार्थ आहे तो इस्कॉन, इस्कॉनचा परमार्थ आहे. बाबा नारायण बाबा <laughs> इस्कॉनचे लोक, आता पाश्चात्यातली संस्कृती, इस्कॉनचे लोक ते बोलताना थोडं वेगळं बोलतात. आपण म्हणतो ना fifty five twenty two two two, आपण असं म्हणतो इंग्रजीमध्ये, ते थोडं बोलताना वेगळं बोलतात. कसं बोलतात बघा, फिफ्टी फाय ट्वेंटी टू, आपण म्हणतो ना टू टू, ते म्हणतात चू चू, असं असं मागून कणावं लागतं, दोतर पिवळं असतं, फिफ्टी फाय. हा, हा. तसं आपण जर म्हणतो हर हर, या म्हणतो महादेव, अरे बापरे, हा, असं थंडी वाजेल सारखं काय परमार्थ करताय तुम्ही? अरे खायला भरपूर आहे, काजू आहे, बदाम आहे, मावा आहे, पिस्ता आहे, गोडंबी आहे, खसखस आहे, खारीक आहे, खोबरं आहे, गावरान तूप आहे. आणि विचारा बरं काय तात्या बरं आहे का? तात्या तात्या म्हणा बरं म्हणो, इथला मय मय जीव करत त्यांना त्यांनी ठेवून आपण राहू जसं याला व्हावी घ्या. हरा समाधानी नाही चेहऱ्यावर.
महाराज काहींना खायला एक वेळचं नाही हो, चटणीवर तेल नाही, पण चेहरा असं वाटतं की याचा चेहरा पाहतच राहावा, काय सुंदर चेहरा आहे, आहास्य आहात, मग म्हणावंसं वाटतंय काय देवाने सुंदर बनवलंय. कितना प्यारा तुझे रबने बनाया. पुढे नाही मास्तर, लोणच्या पुरतं घ्या. महाराज आनंद लुटून घ्यायचा. दादांनो तुम्ही दोन तास झोपेला सोडून इथं आलेले आहात ना, मग आनंद लुटून घ्यायचा, परमार्थाचा आनंद द्विगुणित करून घ्यायचा आणि प्रसन्न राहून आणि मन मोकळ्यापणाने परमार्थ करायचा. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. हर हर भला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला.
भजन करताना प्रेम पाहिजे. मोती घालायचा असेल तर नाक पाहिजे. प्रेमाविन भजन, नाकाविन मोती, अर्थाविन पोती वाच. अर्थाशिवाय पोती नाही, नाकाशिवाय मोती नाही, तसं प्रेमाशिवाय भजन नाही. भजन करताना प्रेम पाहिजे, भाव पाहिजे, कारण देवाला दुसरं काहीच लागत नाही महाराज. काही न लगे एक भावची कारण, तुका म्हणे आन विठोबाची. भावबळे आकडे इरविना कळे, करतळी आवडे तैसारी. शुद्ध ज्याचा भाव झाला दुरी नाही देव त्याला. भावे गावे गीत शुद्ध करोनिया चित्त, तुझ वावा आहे देव तरिया सुलभ उपाव. महाराज सांगतात अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भावाची. मग भाव महत्वाचा आहे. जर भाव असला तर महाराज अनंत ब्रह्मांड सामावलेला भगवान परमात्मा भावाच्या बळावर संपुष्टात करायला वेळ लागत नाही. अभंगाचं पहिलं चरण.
एवढा प्रभू भावे, एवढा प्रभू भावे, एवढा प्रभू भावे, एवढा प्रभू भावे,
एवढा प्रभू भावे, एवढा प्रभू भावे, एवढा प्रभू भावे, एवढा प्रभू भावे,
एवढा प्रभू भावे, एवढा प्रभू भावे, एवढा प्रभू भावे, एवढा प्रभू भावे,
एवढा प्रभू भावे, एवढा प्रभू भावे, एवढा प्रभू भावे.
हर हर. एवढा प्रभू भावे तेने संपुष्टी राहावी. महाराज भावाच्या बळावर देव संपुष्टात करता येतो. भक्ताचा भाव असला पाहिजे. कोणाचा होता? शास्त्रकार वर्णन करतात, प्रचलित कथा सर्वांना माहिती आहे. सुदामा ब्राह्मण दुःखी दरिद्री पिढीला मुष्टी पोये घेऊन या त्याच्या भेटी लागी गेला. शुद्ध भाव देखोनिया गाव सोनियाचा दिला गा. विठोबाचा धर्म जागो त्याची चरणी लक्ष लागो. सुदामदेव मोठा भाव होता महाराज, भक्ती होती, कथाभाग सर्वांना कल्पना आहे. अठरा विश्व दारिद्र्य मिळालं, अठरा विश्व दारिद्र्य मिळालेलं आहे. खोटं बोलल्याने दारिद्र्य मिळाली आणि परिस्थिती अशी झालं महाराज, लग्न झालं, मुलं वाढ झाली, पण दारिद्र्य काही संपत नव्हतं. शरीर खजील झालं, शरीराला खोबले पडले. सुदामदेव कमरेतून वाकले महाराज, चालता येत नव्हतं, शरीर कायाशीन झाली होती. शेवटी पत्नी सुशीलाने सांगितलं, स्वामी म्हणले काय, अहो परिस्थिती काय आली, मुलं जेवायला मागताय पण खायला नाही हो काही, अन्न नाही, त्यांना पाणी देऊन झोपी घालते, पण तरी ते म्हणताय की आई पोट खोल जाते ग, पोट दुखतंय, उपाशी पोटी. त्यावेळेस सुशीलाने आपल्या मुलांना सांगावं, बाळांनो आपल्याकडे खायला काहीच नाही रे, पाणी पिऊन झोपा, आणि जर न पाणी जात नसेल तर एक काम करा, रुमाल घ्या आणि रुमाल आपल्या पोटाला बांधा, निदान ते पोट तरी दुखणार तरी नाही. अशी परिस्थिती महाराज. पण सुशीला म्हणते, स्वामी अहो मी असं ऐकलंय. म्हणले काय ऐकलं तू? अहो तुमचा जो बालपणीचा मित्र आहे ना तो आता राजा झालाय. गड्यानो राजा किरे झाला, कृष्ण सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला. तो राजा झालाय ना.
मग एक काम करा ना, जा त्याच्याकडे, तो देईल काहीतरी. हो, त्याला कल्पना आहे, तो उदार आहे आणि देतो. देतो तो देव, मागतो तो जीव, आणि काहीच मागत नाही त्यांना संत म्हणतात महाराज. महाराज सुदामदेव म्हणतात, अगं सुशिले, देवाकडे जायचंय, रिकामा हाताने कसं जाऊ? पत्रम पुष्पम फलम काहीतरी पाहिजे ना, काय काय द्यावं प्रश्न पडला. सुशीलाने दोन तीन घरी जाऊन आणि पोह्या जमा केलं महाराज, पोहे आणि थोडीशी पुरचुंडी बांधली, गाठोडी बांधली आणि दिलं सुदामदेवाकडे. स्वामी हे घ्या आणि तुमच्या मित्राला द्या बरं का, आणि सांगा त्याला निरोप आणि काहीतरी मागूनच या. सुदामदेव आशा होती, निघाले महाराज द्वारकेच्या दिशेने. जय कृष्ण श्रीकृष्ण जय कृष्ण श्रीकृष्ण करता करता पायात चप्पल नाही, फाटका पंचा नेसलेला महाराज, अंगात शर्ट नाही, पागुट डोक्याला बांधलेला आहे, कमरेला ती पुरचुंडी खोसलेली आहे, कमरेतून वाकलेला सुदामदेव काठी टेकत टेकत जातोय. चले श्याम सुंदर को मिलने सुदाम, जाते गाते मन में हरे कृष्ण रामा, अरे जाते गाते मन में हरे कृष्ण रामा, चले श्याम सुंदर को मिलने सुदामा. जाता जाता चक्कर येऊन पडले. भगवंताला दया आली, माया सोडली. मायेच्या द्वारे भगवंताने सुदाम देवाला द्वारपालांजवळ आणून ठेवलं. शुद्धीवर आले, पाहिलं तर महाराज द्वारकेचा आणि महाद्वार दिसलं. द्वारपाल उभे आहेत. गेले सुदामदेव, हात जोडले आणि सांगितलं मला आतमध्ये जाऊ द्या. कथाभाग सर्वांना माहिती विस्तारपूर्वक जास्त सांगत नाही, फक्त मला आतमध्ये जाऊ द्या. म्हणले का, तू कोण आहेस? म्हणले तुमचा जो राजा आहे ना, तो राजाचा मी बालपणीचा मित्र आहे, सखा आहे. ते द्वारपाल म्हणतात अरे आमचा राजा कुठे आणि तू कुठे, कसं शक्य आहे? पण महाराज एकाला दया आली, त्याने निरोप सांगितला. गेले महाराज आतमध्ये, भगवान परमात्मा सिंहासनावर बसलेले, आरोडी मारली, महाराज की जय हो, आपल्या दाराशी कोणीतरी गरीब ब्राह्मण आलेला आहे आणि तो त्याचं नाव सुदाम. सुदाम सांगितल्या बरोबर भगवान परमात्माने सिंहासनावर उडी टाकली. शिपाई मागे देव पुढे, शिपाई मागे देव पुढे, शिपाई मागे देव पुढे, पळत पळत गेले आणि कडकडून मिठी मारली. मिठीच नाही मारली महाराज नुसती.
ये सुन के दोनों चले आए मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन.
गले सुदामा को मोहन.
भटकते भटकते न जाने कहाँ से तुम्हारे महल के करीब आ गया है, तुम्हारे महल के करीब आ गया.
द्वारपालो कन्हैया से कह दो, दर पे सुदामा गरीब आ गया है, दर पे सुदामा गरीब आ गया.
मारलीच तरी बाजी बर का रवी बाबाने.
वा.
हा, मला शंका होतीच कारण मी प- धावपळ करत चाललो होतो पुढे, पण हानीच दिली गंमत. हा, चला काय हरकत नाही. महाराज कडकडून मिठी मारली, नुसती मिठीने मारली. भगवान परमात्म्याच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा आहेत आणि सुदाम देवाच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा आहेत. एकमेकांच्या अश्रूने एकमेकांची पाठ चिंब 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 ओली झाली. महाराज ओली पाठ झाली. भैया सुदामा, अरे इतने दिन तक कहाँ था, मिलने को नहीं आया. कन्हैया आने का जी तो चाहता था लेकिन आ नहीं सका, गरीबी में लाचार था कन्हैया, अब आया हूं ना, आठ दस दिन रुकूंगा बाद में जाऊंगा. चल भैया सुदामा भीतर चलते हैं. भगवान परमात्म्याने आपला पंचा काढावा आणि त्या पंचाने जमीन झाडावी आणि झाडलेल्या जमिनीवर माझ्या सुदाम देवाने पाऊल टाकावे. महाराज आदर आतिथ्याने आतमध्ये नेलं. शिपाई म्हणू लागले, बरं आहे निरोप दिदी ना, ते बरं होई गे, बरं उतरणं बरं, नाही तर घरच जाणं पडतं म्हणे. खरे खरं नाही. सिंहासनावर बसवलं सुदाम देवाला. सोळा हजार एकशे आठ पत्न्यांची लाईन लागली दर्शनाची. सुदामदेव प्रत्येकाला आशीर्वाद देत आहे. अष्टपुत्र सौभाग्यवती भव, अष्टपुत्र सौभाग्यवती भव, अष्टपुत्र सौभाग्यवती भव, अष्टपुत्र सौभाग्यवती भव. तोंड दुखायला लागलं, नुसता हाताचा झटका चालू. हात दुखायला लागला, नुसता मानेचा झटका चालू. शरीर दुखायला लागलं, क्षीण झाली होती काया, बसवलं जात नव्हतं. तरी महाराज ऐका दादांनो, मांजरेकरांनो, चांगलं ऐका. भगवान परमात्म्याला सुदामदेवाने सांगितलं, देवा ऐक ना. म्हणले काय, या को या किती झाल्या? म्हणे आज तेशी अर्ध्या वहिन्यात. म्हणे कार वो कंट्रोल बिंट्रोल तर नाही सुटेल होता. मग तसं काही नाही. मग किती आहेत? मग सोळा हजार एकशे आठ आहेत. म्हणले कृष्णा माझ्याकडनं बसवलं जात नाही रे, माझी क्षीण काया झाली, एक काम कर, यांचा मालक तू आहे ना, तू दर्शन घे, यांना आशीर्वाद मिळेल. भगवान परमात्म्याने दर्शन घेतलं आणि सुदामदेवाने आशीर्वाद दिला. सुदामदेवाच्या आशीर्वादामुळे भगवान कृष्ण परमात्म्याला प्रत्येका पत्नींपासून दहा दहा मुलं आणि एक एक मुली झाल्या. महाराज भगवान परमात्म्याने सोळा हजार एकशे आठ पत्नींना सांगितलं, सर्वांनी एक एक बादली पाणी आंघोळीसाठी काढा. सुदामदेवाला आंघोळ घालायची आहे, सर्वांनी एक एक बादली पाणी काढा. सुदामदेव थरथर कापायला लागले. सुदामदेव म्हणे आता काय खरं नाही, सोळा हजार एकशे आठ बादल्या पाणी म्हणा अंगवर, मोरी मास पुण्यतिथी, हा आता काय खरं नाही. पण महाराज काय बघा बघा काय साप आहे का, बघा बघा बघा.
तुम्ही बसा, हे बाई, तुम्ही बसा, तुम्ही, तुम्ही इकडे बसून या. हा तुम्ही बसा बसा. विठ्ठल विठ्ठल. तिथे एक विंचू येतो कीर्तनामध्ये बरं का, विंचू येतो, असा थांबतो, कीर्तन ऐकतो आणि लगेच पा वापस चालला जातो. त्याला कोण मारत बी नाही आणि तो कोणले चावत बी नाही. अशी गंमत आहे. म्हणजे बघा, कीर्तनामध्ये साप यायला लागली, कीर्तनामध्ये विंचू यायला लागली, कीर्तनमा सर्व यावं लागल्यात, पण माणसे यावायला तयार नाही तो. शास्त्र असं सांगतं, साप आणि विंचू म्हणजे काय, हे काही जनावर जनावरच आहे असं नाही. तुका म्हणे विंचू सर्प नारायण, विंचू सर्प नारायण आहेत तुकाराम महाराज सांगतात. मग त्यातले काय दरीन खिसा मागायलो का? नाही. वंदावे दुरून शिवू नये, हात नाही लावाना, लांबून वंदन करायचं असं शास्त्र आहे. इकडे लक्ष द्या. सोळा हजार एकशे आठ बादल्या पाणी पडेल माझी बाथरूम.